API दत्तात्रय दराडे यांना सातारा एसपी तुषार दोशी यांचे प्रशंसापत्र. दहिवडी पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. सातारा जिल्हा पोलीस दलाच्या विशेष गुन्हे निर्गती मोहिमेत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या हस्ते प्रशंसापत्र प्रदान करण्यात आले. माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दहिवडी पोलीस ठाण्यातील प्रलंबित गुन्ह्यांचा सखोल आढावा घेऊन एपीआय दराडे यांनी वैयक्तिक लक्ष केंद्रित करत विशेष गुन्हे निर्गती मोहीम राबवली. या मोहिमेत अत्यंत परिणामकारक कामगिरी करत एकूण पंच्याण्णव प्रकरणांची निर्गती करण्यात त्यांनी यश मिळवले. यामध्ये I P C B N S अंतर्गत पस्तीस गुन्हे, एस एल एल अंतर्गत सात गुन्हे, दारूबंदी कायद्याचे एकोणपन्नास गुन्हे तसेच चार अकस्मात मृत्यू प्रकरणे यांचा समावेश आहे. प्रलंबित गुन्ह्यांच्या तपासासाठी अधिकारी व अंमलदारांना मार्गदर्शन, सततचा पाठपुरावा आणि प्रभावी नियोजन यामुळे दहिवडी पोलीस ठाण्यात प्रलंबित राहणाऱ्या गुन्ह्यांचे प्रमाण लक्षणीयरित्या घटले आहे. एपीआय दराडे यांच्या या कर्तव्यतत्पर, शिस्तबद्ध आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक कार्यालयाने त्यांचे कौतुक करत हार्दिक अभिनंदन व्यक्त केले आहे. जिल्हा पोलीस दलाच्या कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवण्यासाठी आपण यापुढेही तत्परतेने कार्य कराल असा विश्वासही एस पी तुषार दोशी यांनी व्यक्त केला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.